कोकण रेल्वेमध्ये 11 जागांसाठी नोकर भरती. कोकण रेल्वेमध्ये विविध पदांची भरती केली जाणार आहे. यासाठी अधिकृत वेबसाईटवर नोटिफिकेशन जाहीर करण्यात आले असून पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा, अर्जाची शेवटची तारीख, पगार याचा सविस्तर तपशील देण्यात आला आहे. कोकण रेल्वे कॉर्पोरेशनमध्ये विविध पदांच्या एकूण 11 रिक्त जागा भरण्यात येतील. यामध्ये सिनियर टेक्निकल असिस्टंटची एक जागा, प्रोजेक्ट इंजिनियर टेंडर आणि प्रपोजलच्या आठ जागा, कॅड ड्राफ्टमनची एक जागा, असिस्टंट इंजिनियर कॉन्ट्रॅक्टची एक जागेचा समावेश आहे. सिनियर टेक्निकल असिस्टंट पदासाठी उमेदवारांची मुलाखत 25 जून रोजी, प्रोजेक्ट इंजिनियर पदासाठी 27 जून रोजी आणि प्रोजेक्ट इंजिनियर टेंडर अँड प्रपोजलसाठी 20 जून रोजी, कॅड ड्राफ्ट्सच्यासाठी 15 जून आणि असिस्टंट इंजिनिअरिंगसाठी 24 जून रोजी मुलाखत घेतली जाणार आहे. यासाठी उमेदवारांना Executive Club, Konkan Railway Vihar, Konkan Railway Corporation Limited, Seawood Railway Station, Sector 40, Seawood पश्चिम, नवी मुंबई येथे उपस्थित राहावे लागणार.